हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. कृषी क्रांतीचे जनक म्हणून ज्यांच्याकडे आपण बघतो, जलसंधारणाचं काम ज्यांनी उभ्या महाराष्ट्रामध्ये 1972च्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर उभं केलं, ते स्वर्गीय वसंतराव नाईक. वसंतराव नाईक साहेबांना देखील आदरांजली अर्पित करतो. आणि वीर महाराणा प्रतापजी यांची आज जयंती आहे, त्यांनाही मी नमन करतो. आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपल्या या कृषी विद्यापीठामध्ये संयुक्त कृषी संशोधन आणि विकास समितीची बैठक होते आहे आणि त्याच्या उद्घाटनाकरता माझ्या समवेत या ठिकाणी महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे, राज्यमंत्री आशिषजी जयस्वाल, पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर, प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी, यासोबत खासदार संजय जाधवजी, आमदार राहुल पाटीलजी, आमदार रत्नाकर गुट्टेजी, आमदार राजेश विटेकरजी, आमदार संजय केणेकरजी, आमदार सतीश चव्हाणजी, त्याचप्रमाणे श्री रावसाहेब भागडे, श्री सूरज मांढरे, आपले पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख, डॉक्टर संजय भावे, आपल्या या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी, त्याचप्रमाणे संशोधक संचालक डॉक्टर SK बेग, या ठिकाणी आपले जे विविध अधिकारी उपस्थित आहेत, श्री रघुनाथ गावडे, नितिशा माथुर, श्री शहाजी उमाप, श्री रवींद्र परदेशी, श्री परिमल सिंग आणि या ठिकाणी उपस्थित या संपूर्ण बैठकीमध्ये विविध विषयांवर आपले प्रेझेंटेशन्स करणारे, विविध विषयांवर चर्चा करणारे सर्व उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की आपण या समितीच्या बैठकीच्या निमित्ताने एकत्रित आलो आहोत. आणि त्याचसोबत आजच आपण महाराष्ट्रामध्ये केंद्र सरकारने ICARच्या थ्रू एक जी नवीन योजना सुरू केलेली आहे की ज्याच्यामध्ये आमच्या जेवढ्या लॅबोरेटरीज आहेत, आमची जेवढी ICARचे वेगवेगळे शास्त्रज्ञ आहेत, जेवढ्या संस्था आहेत, या सगळ्या संस्थांचे सर्व अधिकारी, सर्व शास्त्रज्ञ हे एकत्रितपणे शेतकऱ्यांच्या शेतावर, बांधावर जातील आणि संशोधन आणि शेती यांच्यामध्ये एक नवीन नातं प्रस्थापित करतील. या दृष्टीनं आजपासनं पुढचे 15-20 दिवस एक एकात्मिक कार्यक्रम संपूर्ण देशामध्ये राबवला जातोय, ज्याची सुरुवात आपल्या महाराष्ट्रापासून होते. आणि म्हणून याही कार्यक्रमाच्या माध्यमातून संशोधक एका दिवशी 3-3, 4-4 गावांमध्ये जातील, शेतकऱ्यांसोबत संवाद करतील, बांधावर जातील, त्यांचे प्रश्न सोडवतील. अशा प्रकारची एक अतिशय चांगली योजना, तिचाही शुभारंभ आज या आपल्या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी आपण करतो आहोत. मला असं वाटतं की हा जो काही एक अप्रोच केंद्र सरकारने माननीय मोदीजींच्या नेतृत्वात घेतलाय की शेती क्षेत्रामध्ये काम करणारे जे विविध लोक आहेत, ज्या विविध संस्था आहेत, या संस्थांचं कॉर्डिनेशन असावं. कोणी इकडे तोंड करू नये, कोणी तिकडे तोंड करू नये, सगळेच चांगलं काम करतायत. पण जसं आता मंत्री महोदयांनी सांगितलं की या कामाचं कॉर्डिनेशन नसल्यामुळे त्याचा जो एक संयुक्तिक अशा प्रकारचा परिणाम आपल्याला दिसला पाहिजे, तो परिणाम दिसत नाही. आणि म्हणून तो परिणाम दिसण्याकरता होल ऑफ the government अशा प्रकारचा एक अप्रोच हा कृषी क्षेत्रामध्ये केंद्र सरकारने शिवराज सिंग चौहान साहेबांनी घेतला. आणि आम्ही देखील त्यांना सांगितलं की तुमच्या या होल ऑफ the government approach सोबत राज्य सरकारही होल ऑफ the government अप्रोचने या ठिकाणी मैदानात उतरेल. आमचा कृषी विभाग असेल, पशुसंवर्धन विभाग असेल, आमची विद्यापीठं असतील, या सगळ्यांना एकत्रितपणे या ठिकाणी आम्ही बांधावर जाण्याकरता शेतकऱ्यांची ज्याला आपण एक्सटेन्शन ऍक्टिव्हिटी म्हणतो ती ऍक्टिव्हिटी करण्याकरता आम्ही मैदानामध्ये उतरवू. आणि मला असं वाटतं की एक नवीन चांगल्या प्रकारची सुरुवात या माध्यमातून निश्चितपणे आपण केली आहे. आपल्याला कल्पना आहे की शेती क्षेत्रासमोर खूप मोठी आव्हानं आहेत. यातली दोन आव्हानं जी आहेत ही आपल्याला सातत्याने भेडसावतात. एक, शेती होल्डिंग ही खूप मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे. आज आपण पाहतो की जवळपास 79% शेतकरी हा अल्पभूधारक आहे. तो अल्पभूधारक असल्यामुळे त्या शेतीमध्ये गुंतवणूक करण्याची त्याची जी क्षमता आहे, ती क्षमता कमी झालेली आहे. आणि दुसरीकडची अवस्था काय आहे, तर आपल्याकडे वातावरणातल्या बदलामुळे शेतीला जुन्या पद्धतीनं करता येत नाही. गुंतवणूक आधारित शेती आपल्याला करावी लागेल. प्रोटेक्टिव्ह फार्मिंग हे आपल्याला करावं लागेल आणि प्रोटेक्टिव्ह फार्मिंग करायचं असेल तर शेतीमध्ये गुंतवणूक करण्याची आवश्यकता आहे. अशा प्रकारच्या दुष्टचक्रामध्ये आज आमचा शेतकरी फसलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणूनच शासनाच्या वेगवेगळ्या योजना ज्या आपण केलेल्या आहेत, त्या योजनांच्या माध्यमातनं आमच्या शेतकऱ्याला आम्ही या दुष्टचक्रातनं कसं बाहेर काढू शकू, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आज आपण पाहतो की सातत्याने ज्या काही अडचणी आपल्याकडे येतात, त्या अडचणींचा विचार करून आपण नवीन वाण तयार करतो. आपल्या विद्यापीठाने देखील अतिशय चांगले वाण तयार केले आहेत, कारण तिथल्या ॲग्रोक्लायमॅटिक कंडिशनमध्ये जे बदल झालेले आहेत त्याच्यामुळे नवीन वाण विकसित करणं हे गरजेचं आहे. क्रॉप सायकल जे आहे हे सायकल बदललेलं आहे. अनेक वेळा पाऊस उशिरा येतो. तो उशिरा आल्यामुळे जे आपलं नैमित्तिक सायकल आहे हे पूर्णपणे बदललेलं असतं. कीड व्यवस्थापन वेगळ्या पद्धतीनं आपल्याला करावं लागतं. त्यामुळे अशा सगळ्या परिस्थितीचा सामना करणारं किंवा खूप वेळा आपण बघतो की आपल्याला अशा प्रकारचं वाण लागतं की जे ताण सहन करू शकेल. कारण आपण गेल्या 10 वर्षातले 5 वर्ष अशी आहेत की ज्याच्यामध्ये पाऊस हा सरासरी पडला, पण तो सरासरी पडत असताना पावसाच्या 2 दिवसांमध्ये, लागवड केल्यानंतर 2 दिवस पाऊस आला आणि त्यानंतर 15 दिवस, 20 दिवस, 25 दिवस जेव्हा पावसाची आवश्यकता होती त्यावेळी पाऊस न आल्यामुळे ताण पडला किंवा फ्लावरिंग स्टेजवर ताण पडला. अशा पद्धतीनं उभे पीक असताना ज्यावेळेस एक शेवटचा पाऊस पाहिजे त्यावेळेस ताण पडला. अशा प्रकारचे अनेक आपल्याला उदाहरणं हे गेल्या 10-15 वर्षात पाहायला मिळतात. त्यामुळे वातावरणातल्या बदलाचा हा जो काही आपल्यावर परिणाम होतोय, त्यामुळे असा ताण सहन करणारं वाण हे आपल्याला कसं देता येईल? आपल्याला माहिती आहे की प्रत्येक पिकावर नवनवीन रोग या ठिकाणी तयार होत आहेत. या रोगांचा रेझिस्टन्स करणारं पीक वाण आपल्याला कसं तयार करता येईल, अशा प्रकारचं संशोधन हे आपण सातत्याने करतो. आणि एक गोष्ट, मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की महाराष्ट्राचं सरकार हे पहिलं सरकार आहे की ज्या सरकारने आता हे सांगितलं की ट्रुथफुल बियाणं जे आहे ते देखील साथी पोर्टलवर आणावं लागेल. त्यामुळे त्याचंही ट्रॅकिंग आपल्याला आता करता येईल. यावर्षी कदाचित पूर्ण बियाणं येणार नाही, पण पुढच्या वर्षीपासनं ते आपल्याला साथी पोर्टलवर मिळेल. कारण आपल्याला माहिती आहे, 70% आमचा शेतकरी जे बियाणं वापरतो हे ट्रुथफुल बियाणं आहे आणि शेतकऱ्याची जी काही फसवणूक होते ती याच पद्धतीमध्ये या ठिकाणी होते आणि मग वेगवेगळी स्वप्न त्याला दाखवली जातात आणि त्यातनं बियाणं त्या ठिकाणी फेल झाल्यानंतर त्याचा जो काही परिणाम शेतकऱ्यावर होतो, इन्व्हेस्टमेंटची कॅपॅसिटी नाही आहे, कर्ज घेऊन इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि अशा परिस्थितीत एक पीक खराब झालं की तो कायमचा कर्जबाजारी होतो. आणि म्हणून अशा प्रकारच्या पद्धतीतून आमच्या शेतकऱ्यांना आपल्याला कसं बाहेर काढता येईल? आता लागवडीच्या नवनवीन पद्धती आपण डेव्हलप केलेल्या आहेत. या पद्धतींमुळे आपली उत्पादकता कशी वाढवता येईल याचा आपला प्रयत्न आहे. आपण बघा, एक 10-12 वर्षापूर्वी बीबीएफचा वापर कमी होता, पण आपल्या सगळ्या विद्यापीठांनी, आपल्या सगळ्या कृषी विभागाने मोठ्या प्रमाणात बीबीएफचा वापर केला पाहिजे या संदर्भातली जाणीव जागृती केली. मूळ स्थानी जलसंधारणाने काय फायदा होईल हा कोरडवाहूतल्या शेतकऱ्यांना आपण समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. नवीन पद्धतीचे बीबीएफ आपण तयार केले. त्याचाच फायदा असा झाला की आता आपल्या संपूर्ण या व्यवस्थेमध्ये अशा प्रकारची सगळी यंत्रही रुजायला लागली. आणि म्हणून जोपर्यंत यंत्रांचा योग्य उपयोग होणार नाही, शेतीला अनुरूप योग्य प्रकारची यंत्र तयार होणार नाहीत. आज आपल्याला माहिती आहे की शेतीमध्ये आपले जे काही शेतमजूर आहेत यांची कमतरता आहे किंवा अनेक वेळा छोट्या शेतकऱ्याला तो स्वतः मेहनत करतो, शेतमजुरासारखीच मेहनत तो करतो, कारण शेतमजूर मिळत नाही, शेतमजूर परवडत नाही, अनेक अडचणी आज तयार झालेल्या आहेत. आणि म्हणून अशा पद्धतीमध्ये त्या आपल्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी योग्य लागवडीची जी पद्धत आहे ही पद्धत त्या ठिकाणी आपल्याला समजावून सांगता आली पाहिजे. अशा प्रकारचं देखील एक महत्वाचं काम आपण करतोय. आजही आपल्या या परिषदेमध्ये अनेक नवीन वाण आपण या ठिकाणी मला असं वाटतं की ते लोकांकरता आपण देणार आहोत. शेवटी मला असं वाटतं की आपण जर विचार केला तर एकीकडे कृषी विभागात आणि विद्यापीठात काम करणारे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या सीड कंपनीजमध्ये काम करणारे आपले सगळे जे शास्त्रज्ञ आहेत यांच्यासोबत आपला शेतकरी हा देखील शास्त्रज्ञच आहे. आपले अनेक शेतकरी इतक्या नवनवीन पद्धती विकसित करतात, वेगवेगळ्या प्रकारचं क्रॉपिंग पॅटर्न हे विकसित करतात, नवीन पद्धतीची आंतरपिकं ही विकसित करतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचं स्टँडर्डायझेशन करणं, या सगळ्या गोष्टी या इतर शेतकऱ्यांपर्यंत कशा पोचतील या पोचवण्याचं काम करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. कारण मला असं वाटतं की विकासाची बेटं तयार करून चालत नाही. आपण पाहतो अनेक वेळा एखादं बियाणं हे इतकं फेमस होऊन जातं की त्यानंतर सगळे शेतकरी त्याची मागणी करतात.
पण त्याची मागणी केल्यानंतर सगळ्या शेतकऱ्यांना सारखी उत्पादकता येत नाही, कारण त्याच्या लागवडीची जी काही पद्धत आहे ती पद्धतही जर योग्य प्रकारे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली तर त्याला उचित अशा प्रकारची उत्पादकता ही त्या ठिकाणी मिळू शकते. आणि म्हणून मला असं वाटतं की खरं तर आपल्या विद्यापीठांना माझी विनंती आहे, आपण अनेक शेती क्षेत्रामध्ये पुरस्कार देतो, पण आपले जे शेतकरी शेतीच्या क्षेत्रामध्ये संशोधन करतात अशा किमान 10 शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आपण ॲग्रो सायंटिस्ट म्हणून दरवर्षी एक पदवी दिली पाहिजे, डेझिग्नेशन दिलं पाहिजे की 10 मंडळी यांनी आपल्या कृषीच्या क्षेत्रामध्ये पाथ ब्रेकिंग अशा प्रकारची वाण आणलेला आहे, क्रॉपिंग पद्धत आणलेली आहे, नवीन काही नवाचार केलेला आहे. अशी 10 माणसं, किमान 5 माणसं मला वाटतील तेवढी, पण सगळ्या विद्यापीठांनी आपापल्या क्षेत्रामध्ये निवडली पाहिजे आणि त्यांना कृषी संशोधक अशा प्रकारची मानद पदवी ही जर आपण दिली तर मला असं वाटतं की त्यांनी जे केलेलं आहे त्याला लेजिटिमसी देखील या ठिकाणी मिळेल. आज दादा लाडांसारखा एक व्यक्ती की जो या कृषी क्षेत्रामध्ये संघटनेमध्ये इतके वर्ष काम करतोय, कृषकांचे ज्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्याचं काम करतायत. आज त्यांनी या ठिकाणी कपाशीच्या लागवडीच्या संदर्भात नवीन तंत्रज्ञान विकसित केलं आणि मला असं वाटतं की या तंत्रज्ञानाच्या माध्यमातनं त्यांनी खूप चांगल्या प्रकारे 5 पट उत्पादकता कशी वाढवता येईल अशा प्रकारचं इंटेन्स क्रॉपिंगची पद्धत आहे. इंटेन्स क्रॉपिंगची पद्धत ही आपण यापूर्वी वापरत नव्हतो, पण ती इंटेन्स क्रॉपिंगची पद्धत कशी वापरायची हे देखील त्यांनी त्या पद्धतीमध्ये आपल्याला शिकवलेलं आहे. आता अशा प्रकारची जी मंडळी आहेत ही मंडळी कृषी शास्त्रज्ञ आहेत, त्याच्यामुळे मी त्यांचं उदाहरण याकरता दिलं की त्यांचं संशोधन बघितलेलं आहे, त्यांना इतके वर्ष मी ओळखतो. त्याच्यामुळे अशा प्रकारची जी सगळी मंडळी आहेत मला असं वाटतं की यांचा जेवढा जास्तीत जास्त उपयोग हा आपल्याला करून घेता येईल त्या पद्धतीनं आपण निश्चितपणे केला पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून आपल्याला शेतीला सस्टेनेबल कसं करता येईल, वातावरणाच्या बदलामध्ये आपल्याला क्लायमेट प्रूफ आणि क्लायमेट रेझिलियंट अशा प्रकारची शेती कशी करता येईल हा प्रयत्न आपल्याला करावा लागेल. आज आपल्याला माहिती आहे की आपल्या कृषी विभागाने 2 महत्वाचे कार्यक्रम हातामध्ये घेतले. एक ॲग्रीस्टॅकचा कार्यक्रम. ॲग्रीस्टॅकमध्ये आज आपल्या संपूर्ण शेतीचं डिजिटायझेशन होत आहे. जवळपास आता 1 कोटी शेतकऱ्यांच्या शेतीचं डिजिटायझेशन आपण पूर्ण केलं आहे आणि 1.25 लाख 1.25 कोटी शेतकऱ्यांच्या शेतीचं डिजिटायझेशन आपल्याला करायचं आहे. याच्यामुळे मोठ्या प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी टेक्नॉलॉजीचा, तंत्रज्ञानाचा उपयोग करून पुढच्या काळामध्ये क्रॉप सायकल मॅनेजमेंटमध्ये या सगळ्या डेटाचा उपयोग आपल्याला करता येईल. आता आपल्याला माहिती आहे की सगळी क्षेत्र ही डेटा ड्रिव्हन झालेली आहे.
डेटा ड्रिव्हन कुठल्याही क्षेत्रात प्रयोग केला तर तो प्रयोग यशस्वी होतो आणि तशा प्रकारचा प्रयोग करण्याची संधी आता आपल्याला शेतीच्या क्षेत्रात देखील मिळालेली आहे. मागच्या काळामध्ये ऊसाच्या शेतीमध्ये एआयचा वापर हा आता काही ठिकाणी सुरू झाला आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात उत्पादकता वाढलेली आपण बघितली, कारण एआयचा माध्यमातनं ऑप्टिमायझेशन होतं आणि या ऑप्टिमायझेशनमुळे आपली इनपुट कॉस्ट जी आहे ती कुठेतरी कमी होते आणि त्यातनं उत्पादकता वाढली की आमच्या शेतकऱ्यांचा जो फायदा आहे, जो नफा आहे, तो त्या ठिकाणी वाढतो. त्यामुळे माझी विनंती आहे की आपल्या सगळ्या कृषी विद्यापीठाने लवकरच त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातली जी प्रमुख पिकं आहेत त्या पिकांवर एआय मिशन सुरू केलं पाहिजे आणि एआयचा तिथे कसा फायदा आपल्याला करून घेता येईल याचा प्रयत्न करून त्याचं एक मॉडेल हे आपण जर तयार केलं. यावेळी आमचे जे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आहेत माननीय अजितदादा पवार यांनी 500 कोटी रुपये एआय करता, एआय इन ॲग्रिकल्चर हे आपल्या बजेटमध्ये त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. माझी कृषी विद्यापीठांना विनंती आणि कृषी विभागालाही विनंती आहे की या पैशाचा उपयोग करून आपल्या वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये प्रमुख क्रॉप्सवर एआयचे काय मॉडेल्स आपल्याला तयार करता येतील याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. दुसरं, आपल्याला कल्पना आहे की आता ड्रोनचा उपयोग आपण मोठ्या प्रमाणात सुरू केलेला आहे. हाही स्टँडर्डाइज कसा करता येईल, अधिकाधिक ड्रोनचा उपयोग आपल्याला कसा करता येईल याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. मागच्या काळामध्ये आपण गटशेतीला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्रोत्साहन दिलं आणि त्या माध्यमातनं आपला हा प्रयत्न राहिलेला आहे की अवजारांची, यंत्राची बँक आपण कशी तयार करू शकू, जेणेकरून छोट्या शेतकऱ्यालाही त्या ठिकाणी त्याचा फायदा घेता येईल. खरं म्हणजे आपण जर विचार केला तर छोट्या शेतकऱ्याला एक ट्रॅक्टर पूर्ण वर्षभरात 12 दिवस केवळ लागतो. 12 दिवसाकरता त्याला ट्रॅक्टर घेणं परवडू शकत नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारचे वेगवेगळी जे काही आपले इनपुट्स आहेत हे बँकांच्या माध्यमातनं आपल्याला कसे उपलब्ध करून देता येतील याच्यावर देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात भर द्यावा लागेल. आणि हे सगळं करत असताना एक परवा अतिशय चांगला प्लॅटफॉर्म आमच्या कृषी विभागानं एक ॲप तयार केलेला आहे. हा ॲप इतका चांगला ॲप आहे की कृषीच्या संदर्भात सगळ्या प्रकारचे जे इंटरव्हेन्शन्स आहेत त्याची माहिती या सिंगल ॲपवर कृषी विभाग देतो. या ॲपमध्ये वेगवेगळ्या प्रकारची लागवड करण्याच्या संदर्भात कुठले पद्धती आहेत त्याचे व्हिडिओज देखील आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे प्रत्यक्ष त्या व्हिडिओजच्या माध्यमातून शेतकऱ्याला आपल्याला शिकवता येईल अशा प्रकारची व्यवस्था देखील आहे. वेगवेगळ्या कीड व्यवस्थापनाच्या संदर्भातली माहिती ही देखील त्या ठिकाणी आहे. वेगवेगळ्या वाणांच्या संदर्भातली माहिती ही त्या ठिकाणी मिळते आहे. आणि सगळ्यात चांगलं असं आहे की याच्यावर एक चॅटबॉट तयार केलाय, ज्याच्यावर मराठीमध्ये कुठलाही प्रश्न आमचा शेतकरी विचारू शकतो आणि त्यांनी विचारलेला हा जो काही प्रश्न असेल त्याचं उत्तर हे त्या चॅटबॉटवर येतं. आणि हे उत्तर येत असताना त्याचा सोर्स काय आहे हे देखील आपल्याला त्या ठिकाणी कळतं. नाहीतर उत्तर काही येऊ शकतं, पण त्याचा सोर्स काय आहे, म्हणजे एखादा जर लागवडीची पद्धत त्या ठिकाणी विचारली आणि त्याचं उत्तर दिलं तर याचा सोर्स हा कोकण कृषी विद्यापीठ आहे, मराठवाडा कृषी विद्यापीठ आहे किंवा एखादी ICARची ही संस्था आहे, अशा प्रकारचा सोर्स देखील त्याच्यामध्ये आपल्याला मिळतो. आणि म्हणून मला असं वाटतं की अतिशय चांगल्या पद्धतीचा ॲप जो शेतकऱ्यांकरता एक शेतकऱ्यांचा डिजिटल मित्र म्हणून या ठिकाणी काम करणार आहे, अशा प्रकारचा ॲप आपण हा तयार केलेला आहे. हा जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत कसा पोचेल याचाही प्रयत्न येत्या काळामध्ये आपल्याला निश्चितपणे करावा लागेल. आज आपल्याला कल्पना आहे, नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्पासारखा एक चांगला प्रकल्प आपण मराठवाड्यामध्ये मागच्या 5 वर्षात रोल आउट केला आणि ज्यांनी या प्रकल्पाचा योग्य उपयोग केला त्यांना शेतीमध्ये क्लायमेट रेझिलियंट अशा प्रकारची शेतीचं तंत्र, त्याकरताचे इनपुट्स, या सगळ्या गोष्टी करता इन्व्हेस्टमेंट ही या माध्यमातून मिळाली. आता याचा दुसरा टप्पा आपण रोल आउट करतो. 4000 कोटीचा दुसरा टप्पा आहे. 7,500 गावं आपण याच्यामध्ये घेतलेली आहेत. मला असं वाटतं की याही ठिकाणी याचा योग्य उपयोग आपल्याला कसा करता येईल आणि यासोबतच्या वेगवेगळ्या योजना चाललेल्या आहेत. मॅग्नेट सारखी आपली योजना असेल, आपली ॲग्री बिझनेस ची आपली सगळी योजना असेल, या सगळ्या योजना ज्या आहेत या योजनाचं एकात्मिक पद्धतीनं जर आपण त्याचा विचार केला तर मला असं वाटतं की कॉन्व्हर्जन्सच्या मॉडेलने आपण शेती क्षेत्राला खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मदत करू शकतो. आणि म्हणून मला असं वाटतं की शेती क्षेत्रातले सगळे आपले तज्ज्ञ या ठिकाणी बसलेले असताना या क्षेत्राकडनं आपल्या अपेक्षा देखील मोठ्या आहेत. आपल्या शेतकऱ्याला स्थैर्य द्यायचं आहे. मला अतिशय आनंद आहे, कालच केंद्र सरकारने मोठ्या प्रमाणात हमी भावामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. केंद्र सरकारने शेती क्षेत्रातली गुंतवणूक वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टीच्या अनुरूप इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणारे आपण लोक आहोत, पद्धती तयार करणारे आपण लोक आहोत. आणि म्हणूनच या संयुक्त कृषी संशोधन आणि विकास समितीच्या बैठकीच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या प्रकारचे जे काही निर्णय कराल, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या पद्धती विकसित कराल किंवा ज्याला आपण एन्डोर्स कराल, ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे शासनाच्या माध्यमातून आणि विद्यापीठाच्या माध्यमातून आपण निश्चितपणे करू. आज एक अतिशय चांगला हा कार्यक्रम आपण आयोजित केला आणि या कार्यक्रमाकरता आपण मला या ठिकाणी निमंत्रित केलं, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.